देशातील किमान तापमानात चढउतार सुरू आहेत. राज्यात सकाळी थंडी जाणवत असून दुपारी उन्हाचा चटका जाणवतोय. तर रविवारी विदर्भात पावसाचा अंदाज आहे. मग नेमकं कोणत्या ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. उत्तर भारतात थंडी कमी अधिक होतीये. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, पश्चिम उत्तर प्रदेश आणि उत्तर राजस्थानमधील बहुतांशी भागांमध्ये किमान तापमान नऊ अंश सेल्सिअस ते तेरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. पंजाबमधील अमृतसर इथं देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी सहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेलं. उत्तर भारतात एकशे सत्तर नॉट्स वेगाने जोरदार वारं वाहण्याची शक्यता आहे. यामुळे उत्तर भारतात विजांसह पाऊस, गारपिटीचा इशारा कायम आहे. राज्यातही सकाळच्या सत्रात थंडी कायम दिसते, पण किमान तापमानात वाढ झाली आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ वातावरण होतं. तर दुपारी बहुतांशी ठिकाणी किमान तसेच सरासरी तापमानात वाढ झाली. राज्यातील बहुतांशी भागात दुपारचं तापमान सरासरी तीस ते तेहतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. तर काही ठिकाणी पस्तीस अंश सेल्सिअसवर तापमान गेलं होतं. राज्यातील हवामान पुढील तीन दिवस कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर रविवारी अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यातील एक किंवा दोन ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागानं दिलाय. हा होता हवामान अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.